नको. श्रोतेहो, आठवा अध्याय या ठिकाणी परिपूर्ण झाल्यानंतर गरुडाने श्रीमन नारायणांना विचारलंय की प्रभू, गरुडजी विचारतायत की प्रभू, अंतिम कालामध्ये प्राणोत्क्रमण करताना एवढ्या यातना होतात की कोणी आपल्याकडनं राम म्हणून घ्यायचं म्हटलं तरी ते मुखाने राम म्हणणं शक्य नाही, कोणी कृष्ण म्हणून घेत म्हणून घ्यायचं म्हटलं तरी ते शक्य नाही. बरं, कोणी आपल्याजवळ राम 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 म्हणत बसलं, कृष्ण कृष्ण म्हणत बसलं तरी त्या अंतिम समयामध्ये आपलं शरीर एवढं शिथिल झालेलं असतं की ते देवाचं नाव कानांच्या माध्यमातून श्रवण होऊन बुद्धीपर्यंत, मनापर्यंत, चित्तापर्यंत, आपल्या अंतरात्म्यापर्यंत पोहोचत नाही. मग मनुष्याने काय करायला पाहिजे? तेव्हा श्रीमन नारायण गरुडाला सांगते की गरुडा, जो दुसऱ्यावरी विसावला त्याचा कार्यभाग बुडाला. म्हणून मनुष्याने एवढं पण जीवनामध्ये दुसऱ्यावरती विसंबून राहायला नको की स्वतः एका एकदाही देवाचं नाव घ्यायचं नाही आणि आपल्या बंधुबांधव आप्तेष्ट नातेवाईकांवरती विसंबून राहायचं की माझ्या आतुर कालामध्ये अंतिम समयात ते देवाचं नाव माझ्याजवळ मोठ्या मोठ्याने घेतील. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की संसारामध्ये एवढं आलिप्त न होता किंवा एवढं आलिप्त न राहता योग्य वेळ झाली ना, म्हणजे एकदा आपली साठी उलटली किंवा पासष्टी उलटली की संसारातनं विरक्त होऊन आपण आपलं दान, पुण्य, भगवंताचं नामस्मरण या गोष्टी स्वतः स्वतःसाठी करून घेतल्या पाहिजे. आपलं जीवन, जीवनाचा शेवटचा जो च-, चौथा चरण आहे ते भगवंताच्या नामसंकीर्तनामध्ये घालवलं पाहिजे. पुन्हा पुन्हा कल्याण करणाऱ्या भगवंताच्या नामाचा वारंवार उच्चार केला पाहिजे. न बोले मना राघवे वीन काही, जनी वाउगे बोलता सौख्य नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. मनारे जनी मौन मुद्रा धरावी. एकदा वृद्धापकाळजवळ आला की जास्त बडबड करून संसारात ढवळाढवळ करण्यापेक्षा मौन मुद्रा धरायची आणि काय करायचं, कथा आदरे राघवाची करावी आणि त्या भगवंताच्या कथा श्रवण कराव्या, त्या भगवंताचं वारंवार नावाचा उच्चारण करावं, देवाचं नाम संकीर्तन करावं. नसे राम ते धाम सोडून द्यावे. आपलं आपलं एका बाजूला एका साईडला बसून आपलं आपलं नामसंकीर्तनातच लक्ष घालायचं आणि दुसऱ्याला सांगायचं नाही की तू भक्ती कर का तू माझ्यासारखं हे कर. याच्याने काय होतं, तो आपल्याला व्यत्यय निर्माण करायला लागतो. त्यापेक्षा आपलं आपलं बाजूला बसून आपण आपल्या आपलं स्वहित साधून घ्यायला पाहिजे. गरुडजी श्रीमन नारायण गरुडजींना सांगतात की गरुडा, मनुष्य स्वतः स्वतःचं आत्मकल्याण करणार नाही तर दुसरा कोण त्याचं आत्मकल्याण करेल? म्हणून जर तुम्हाला तुमचं आत्मकल्याण साधायचं असेल तर उद्या परवा तेरवा करण्यापेक्षा आज, आत्ता आणि या क्षणाला लगेचच आपण असं उत्तम कर्म केलं पाहिजे की ज्याच्याने आपलं आत्मकल्याण होईल आणि आपला मनुष्यांचा मनुष्य जन्म सार्थक होईल. सुखालागी अरण्य सेवित जावे. पण सुखालागी अरण्य सेवित जावे म्हणण्यापेक्षा घरामध्ये बसा, वेळच्या वेळी चहा प्या, वेळच्या वेळी नाश्ता करा, वेळच्या वेळी जेवण करा आणि बाकीचा वेळ मात्र भगवंताला द्या.
द्या.
आपण पण रामदास स्वामींसारखं जर अरण्यामध्ये निघून गेलो, आपल्याला शक्य होणार आहे का?
नाही.
नाही ना. मग घरातच बसायचं, पण प्रपंचात ढवळाढवळ न करता सगळा वेळ भगवंताला समर्पित करायचा. अर्थात टी व्ही, सिरियल, चित्रपट किंवा घरात सुनेचं काय चाललं, पोराचं काय चाललं, कुठल्याच गोष्टीत लक्ष घालायचं. आपण जेवढा संसार उत्तम केला त्याच्यापेक्षा उत्तम संसार आपले मुलं करतील, एवढे आपण त्यांना चांगले संस्कार केलेले आहेत.
नाही.
त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही. आपण फक्त भगवंताच्या नामावरती प्रीती करायची. हां, अजून काय करायचं? गरुडा, गुरुंना बोलवून, आपले जे गुरु आपण केलेले असतात त्यांना बोलवून किंवा त्यांना बोलवण्यापेक्षा आपणच त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगायचं असतं की आता मला प्रायश्चित्त संकल्प द्या, मला प्रायश्चित्त करायचे, माझ्याकडनं कायेने वाचेने मनाने नाना प्रकारचे जे पाप झालेले आहेत त्या पापांपासून माझी मुक्तता व्हावी आणि इथनं पुढे आता मी कुठल्याच प्रकारचं पाप माझ्याकडनं होऊ दे, कायेने वाचेने शरीराने मनाने अंतःकरणाने कशाच प्रकारे कशाच पद्धतीने मी पाप होऊ देणार नाही, एवढं काटेकोर जीवन माझं अंतिम काळातलं मी जगणार आहे आणि राहिलेले जे माझे पातक जीवन काळात झालेत त्याच्या प्राय त्याच्यासाठी मला तुम्ही प्रायश्चित्त सांगा. मग ते गुरु जे आपल्याला प्रायश्चित्त सांगतील ते प्रायश्चित्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे करायचं असतं. त्यांनी सांगितलं चप्पल सोडून द्यायची, मग उन्हाळा जरी असला तरी चप्पल वापरता येत नाही, मग जीवनपर्यंत चप्पल घालायची नाही, मग चटके बसता येणार ते सहन करायची.
नाही.
याच्याने प्रायश्चित्त होतं, म्हणजे जाणत्या जाणतीपणे झालेले पातक निवारण होतात. त्यांनी सांगितलं ना बिना पायात चप्पल घालता ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा कर, गोवर्धनाची परिक्रमा कर. हा, तर त्या परिक्रमा ते जेवढ्या संख्येने सांगतील अकरा एकवीस एक्कावन्न तेवढ्या परिक्रमा आपण जीवन काळामध्ये त्या परिपूर्ण करायच्या असतात. मग याच्याने काय होतं बरं श्रोते हो? ब्रह्मगिरीची भावे ज्याला प्रदक्षिणा जरी घडे हो, जव जव काया कष्टेन तव तव चरणी रुतती खडी हो, तव तव पुण्य विशेष किलबिश अवघे त्यांचे धडे हो, केवळ तो शिवरूपी काळ त्यांच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो, विभोक्ती माळा जटाम सुंदर गजचरमांबर धरा हो. सगळं पाप नष्ट होतं, भरपूरसं पुण्य प्राप्त होतं आणि तो शिवरूपी काळ म्हणजे यम सुद्धा अशा पुण्यवान लोकांच्या चरणांवर नतमस्तक प्रणाम करतो. म्हणून प्रायश्चित्ताचं खूप सारं महत्त्व आहे. नंतर गुरुने दिलेला गुरुमंत्राचा नित्य जप करायचा किंवा भगवान भोलेनाथांच्या ओम नमः शिवाय नमः किंवा भगवान महाविष्णूंच्या नामाचा जप, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः किंवा ओम महादेवाय नमः, ओम नमः शिवाय नमः या मंत्राचा जप करायचा.
नमो भगवते वासुदेवाय केला पाहिजे.
नित्य नामस्मरण चालू द्यायचं. आणि मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, आता आठव्यातच सांगितलं की जो व्यक्ती मृत्यूला प्राप्त होतो अशा व्यक्तीजवळ मोठ्या मोठ्याने विलाप करण्यापेक्षा, मोठ्या मोठ्याने रडण्यापेक्षा भगवंताच्या नामाचा वारंवार उच्चार करायचा असतो. यमदेव सुद्धा आपल्या दूतांना सांगतात की जे माझे भक्त आहेत किंवा जो माझा भक्त आहे असा व्यक्ती जर मृत्यूला प्राप्त झाला, भगवंताचा भक्त जर मृत्यूला प्राप्त झाला, हे यमदूतांनो तुम्ही त्याला घ्यायला जात जाऊ नका, किंबहुना जो भगवंताची भक्ती करतो अशा व्यक्तीला तुम्ही स्वप्नात सुद्धा दृष्टांत देत जाऊ नका. त्या परमपिता परमात्मा त्या भगवंताची मी स्वतः भक्ती करतो, म्हणून माझ्या भक्तांना, त्या भगवंताच्या भक्तांना तुम्ही त्रास देऊ नका किंवा त्यांना दृष्टांत देऊ नका, त्यांना स्वप्नात सुद्धा दर्शन देऊ नका, किंबहुना त्यांच्या वाटी तुम्ही जाऊ नका, त्यांच्यापासून लांब थांबा.
नका.
जे पाप करतात, भ्रष्ट वागतात, दुराचार करतात, भ्रष्टाचार करतात, पापाचार करतात, त्यांनाच त्यांचेच प्राणहरण करण्यासाठी तुम्ही जात जा. बाकी जे भगवंताचे भक्त आहेत, जे देवाच्या मंगलमय नावाचा वारंवार उच्चार करतात, अशा सतशील मनुष्यांना तुम्ही स्वप्नात सुद्धा कधी दृष्टांत देऊ नका, नाहीतर तुम्हाला मी कठोर शिक्षा करेल असं यमराज सुद्धा आपल्या दूतांना सांगतात. आणि श्रोते हो, यमराज स्वतः नारायणांची, शिवांची उपासना करतात, म्हणून ते जे शिवांची भक्ती करतात, नारायणांची भक्ती करतात, विष्णूंची भक्ती करतात, गुरुमंत्राचा जप करतात, गुरूंवरती निष्ठा ठेवतात, त्यांना आणण्यासाठी यमदूत पाठवत नाही.
नाही.
वैतरणा धेनूचे दान करावे. तर वृद्ध अवस्थेमध्ये सुद्धा मनुष्याने जीवनामध्ये एकदा तरी धेनूचं दान केलं पाहिजे.
गाईचं.
जीवन काळामध्ये धेनूचं दान होत नाही ना, मग मृत्यूच्या पश्चात चांदीची गाय, तांब्याची गाय, पितळाची गाय त्या व्यक्तीच्या प्रित्यर्थ मनुष्याने आपल्या आपतेष्ट बंधू बांधवांच्या निमित्त दान करायला पाहिजे. कारण वैतरणा दानाचं खूप महत्त्व आहे, धेनूच्या पूजेचं, धेनूच्या दानाचं खूप महत्त्व आहे.
पाहिजे.
गरुडा, या संसारामध्ये कोण कोणाचा पिता आहे, कोण कोणाचा पुत्र आहे, हा कोण कोणाची माता आहे? गरुडा, खऱ्या अर्थाने कोणीही कोणाचं नाही आहे.
नाही.
तात्पुरते नाते आणि तात्पुरते रिश्ते गरुडा. एकदा हे जीवन संपलं की ते नातं सुद्धा संपून जातं. असं मनुष्य असताना बरं का, कोणाचा फोन आला तर त्यांचं बोलणं कसं असतं, साहेब कुठं आहेत, साहेबांचं काय चाललंय. आणि प्राण त्याग झाल्यानंतर मनुष्य विचारताना काय विचारतो, बॉडी कशी आहे, बॉडी कुठ, म्हणजे शरीर कसं आहे, शरीर कुठपर्यंत आलं, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा त्या ठिकाणी मनुष्य उच्चारण करत नाही. तर श्रोते सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, कोण कोणाचं कोण आहे. या ठिकाणी श्रीमन नारायण गरुडजींना खूप सुंदर असं ज्ञान सांगतायत. आणि काय ज्ञान सांगतायत गरुडजी श्रीमन श्रीमन नारायण गरुडजींना.
क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. गरुडा, हा जो माणसांचा मेळा आहे ना, हा सगळा क्षणिक आहे. अरे पाण्यावरचा बुडबुडा जेवढा नाजूक आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त आजच्या काळामध्ये मनुष्यांचं जीवन नाजूक झालेलं आहे. काय तर म्हणे पापड खाता खाता पापड घशामध्ये अडकला आणि अटॅक आला, अटॅक आला आणि गेला.
अटकला आणि गेला.
हे काय कारण झालं का? मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं ना, जोपर्यंत काळ आणि वेळ येत नाही तोपर्यंत शेकडो विषयुक्त बाण शरीरामध्ये मारले गेले तरी मनुष्य मृत्यूला प्राप्त होत नाही. आणि काळ आणि वेळ एकत्र आल्यानंतर साधी सुई टोचली तेवढं निमित्त पुरेसं होऊन जातं. तर हे श्रीमन नारायणांनी गरुडजींना या ठिकाणी सांगितलं की गरुडा कोणी कोणाचं नाही, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत हे सगळे आपले आहेत किंवा हे सगळे आपल्या उपयोगाचे किंवा आपण त्यांच्या उपयोगाचं आहे, पण पारलौकिक जीवनामध्ये तर त्या मनुष्यासोबत कोणी येत नाही. तर अशा प्रकारे अजून सांगताय गरुडाला श्रीमन नारायण की गरुडा जसं पाणोट्यावरती चार पाच पशु पक्षी एकत्र येऊन पाणी पितात, थोडा वेळ तिथे थांबतात, घुटमळ घुटमळ करतात आणि आपल्या आपल्या मार्गाला निघून जातात, तसं हे मनुष्यांचं घर आणि तसं हे मनुष्यांचा संसार आहे म्हणे गरुडा. प्रायश्चित्त विधी कथनोपाख्यान. हा तर श्रोते हो, या ठिकाणी प्रायश्चित्त विधी वृद्धावस्थेमध्ये केले जाणारे कर्म निरूपणाचा हा नववा अध्याय आपण या ठिकाणी परिपूर्ण केलेला आहे. तर आज किती अध्याय बघितले आपण? दोन. कोणता कोणता बघितला बरं अध्याय?